नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. आता आपण पुढची केस बघतोय, ती म्हणजे जॉन डिसूजा विरुद्ध एडवर्ड आणि. काय झालेलं आहे बघा या केसमध्ये. जॉन डिसूजा ऍडव्होकेट आहेत, एक लेडीज आहेत मेरी रेमंड, त्यांनी आपली will John डिसूजांच्याकडे बनवून घेतलेली आहे आणि ती सेफ कस्टडीसाठी म्हणून जॉन डिसूजांच्याकडे, वकिलांच्याकडे त्यांनी ती दिलेली आहे. त्या विलची अंमलबजावणी, एक्झिक्युशन करण्यासाठी एक्झिक्युट्रिक्स म्हणून मेरी रेमंड यांनी आपल्या पतीला नियुक्त, अपॉइंट केलेला आहे. पण काय होतं तर मेरी रेमंडच्या आधीच त्यांच्या पतीचा मृत्यू होतो. पुढे मेरी रेमंडना आपले ऍडव्होकेट बदलायचे. मेरी रेमंड यांचा सन इन लॉ, जावाईच त्यांना आता त्यांचा ऍडव्होकेट म्हणून काय करायचे तर नियुक्त करायचे. म्हणून मेरी रेमंड वकिलांच्याकडून, जॉन डिसूजांच्याकडून आपली विल परत मागतात, पण जॉन डिसूजा त्यांना ती विल परत देत नाहीत. मेरी रेमंड यांचे वकील त्यांना दोन लेटर पाठवतात की आमची विल ची कॉपी आम्हाला परत द्या, बट स्टील वकिलांनी, जॉन डिसूजांनी काय केलं तर ती विलची कॉपी मेरी रेमंडना परत नाही दिली. त्यामुळे मेरी रेमंड यांना परत विल बनवावी लागते. तर अशा पद्धतीनं हा व्यावसायिक गैरवर्तवणुकीचा दोष, प्रोफेशनल मिसकंडक्टचा दोष वकिलांच्या वरती, जॉन डिसूजांच्या वरती काय झालं सांगा तर लावलेला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हा जो मॅटर होता हा काय झालं सांगा तर स्टेट बार काउन्सिलकडे गेला. स्टेट बार काउन्सिलनं वकिलांना जबाबदार धरलं नाही, त्याच्या विरुद्ध बार काउन्सिल ऑफ इंडियाकडं रिव्ह्यू पिटिशन दाखल झालं. बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या डिसिप्लिनरी कमिटीनं म्हटलं की इथे प्रोफेशनल मिसकंडक्ट आहे, त्यामुळे त्यांनी परत केस स्टेट बार काउन्सिलकडे पाठवली. खरं स्टेट बार काउन्सिलनं पुन्हा एकदा ऍडव्होकेटना प्रोफेशनल मिसकंडक्टसाठी जबाबदार धरलं नाही. या निर्णयाच्या विरुद्ध बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे अपील झाली. बार काउन्सिल ऑफ इंडियानं मात्र जॉन डिसोजा यांनी आपल्या क्लायंटची विल परत न देऊन कागदपत्र स्वतःकडे ठेवून प्रोफेशनल मिसकंडक्ट केलेला आहे, त्यामुळे त्यांना प्रॅक्टिसमधून एक वर्षांसाठी सस्पेंड करण्यात यावं अशी शिक्षा त्यांना दिली. या निर्णयाच्या विरुद्ध बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या सुप्रीम कोर्टामध्ये अपील झाली आणि सुप्रीम कोर्टानं बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या डिसिप्लिनरी कमिटीचा निर्णय तसाच ठेवला आणि वकील जॉन डिसोजा यांना प्रॅक्टिसमधून, वकील म्हणून प्रॅक्टिसमधून एक वर्षासाठी सस्पेंड करण्यात आलं.